नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी भास्कर नाना रोडे यांची पुनश्च निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा परळीच्या वतीने भास्कर नाना रोडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते तथा वैद्यनाथ बँकेचे संचालक प्राध्यापक दासू वाघमारे, गंगाधर आप्पा रोडे, गणपत आप्पा बनसोडे, देवीदास वाघमारे, पत्रकार मुकुंद ताटे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना भास्कर नाना रोडे म्हणाले की, केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले यांचे हात बळकट करण्यासाठी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष मोठा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून दिलेल्या संधीचे सोनं करण्याचे अभिवचन नूतन महाराष्ट्र राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांनी यावेळी दिले आहे. पाहूया.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय समाज कल्याण मंत्री यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी माननीय भास्कर नाना रोडे यांची पुन्हा परत निवड झाली. त्याबद्दल परळी रिपाईच्या वतीनं आम्ही त्यांचा या ठिकाणी शाल, फेटा देऊन सत्कार करत आहोत.
माननीय नामदार रामदासजी आठवले यांनी पप्पू कागदे यांची प्रदेशाध्यक्ष युवा म्हणून निवड केली. त्याचसोबत माझी पुन्हा पुनर्नियुक्ती रिपाईच्या सचिवपदी केलेली आहे. या क्षणी माझे चळवळीतले सर्व दलित पॅन्थरपासून ते आत्तापर्यंत ज्यांनी मला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि इथं चळवळ, आंबेडकरी चळवळ मोठी करण्यासाठी, बलकट करण्यासाठी सहकार्य केलं, अशा माझ्या सहकाऱ्यांनी प्राध्यापक वाघमारे सर, गंगाधरप्पा रोडे, देवीदासजी वाघमारे, गणपतप्पा बनसोडे यांनी या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी केलेल्या दिलेल्या संधीचं सोनं करून रिपब्लिकन पक्ष या परिसरामध्ये मोठा करण्यासाठी व रिपब्लिकन पक्ष मोठा करून रामदासजी आठवले यांचं हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्नशील राहील, अशा पद्धतीचे अभिवचन देतो.